नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, नवीन पेन्शन योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही मिळणार 50% पेन्शन. पेन्शनचा मुद्दा निकाली निघणार, सरकार घेणार हा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नुकत्याच काही दिवसांपूर्वी झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष प्रणित NDA आघाडीला तिसऱ्यांदा बहुमत मिळाले आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात बीजेपीने आपल्या मित्रपक्षांच्या सहकार्याने सरकार स्थापित केले आहे. मात्र यावेळी भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला आहे. यंदाच्या निवडणुकीत बीजेपीचे अनेक ताकदवर नेते पराभूत झाले आहेत. गेल्या दोन निवडणुकांमध्ये म्हणजे 2014 आणि 2019च्या निवडणुकीत बीजेपीला नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला होता. यंदाच्या निवडणुकीत मात्र बीजेपीचा चांगलाच सुपडा साफ झाला असून सर्वसामान्य महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, शेतमजूर, सरकारी कर्मचारी, असंघटित क्षेत्रातील कर्मचारी अशा विविध घटकातील नागरिकांची नाराजी सरकारला चांगलीच जड भरली आहे. मतदार राजांनी सरकारला चांगलाच इंगा दाखवला आहे. यामुळे आता केंद्रातील सरकार येत्या काही महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सावध भूमिका घेणार आहे. येत्या काही महिन्यांनी महाराष्ट्रासहित देशातील अन्य काही महत्त्वाच्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या विधानसभा निवडणुकांच्या आधी केंद्रातील सरकारकडून आता मोर्चेबांधणी सुरू करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रातील सरकार येत्या अर्थसंकल्पात मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे वृत्त समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील मोदी सरकार आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या मुद्द्यावर तोडगा काढणार आहे. खरं तर सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेची मागणी करत आहेत, मात्र सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्यास असमर्थता दाखवली आहे. परिणामी सदर नोकरदार मंडळी मोठ्या प्रमाणात सरकारविरोधात नाराज आहे. याचा फटका केंद्रातील सत्ताधाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत बसला देखील आहे. यामुळे आता या मुद्द्यावर तोडगा काढला जाणार आहे. पेन्शन मुद्द्यावर कर्मचारी संघटना आणि केंद्रीय वित्त मंत्रालयामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. यानुसार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% एवढी रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. म्हणजे जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे शेवटचे मूळ वेतन 40,000 रुपये असेल तर त्याला 20,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. 50% पेन्शनबाबतचा प्रस्ताव तयार झाला असून या प्रस्तावावर येत्या अर्थसंकल्पात निर्णय होईल अशी आशा आहे. 23 जुलैला सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाऊ शकतो असा दावा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. यामुळे आता पेन्शनच्या मुद्द्यावर खरंच तोडगा निघणार का याकडे साऱ्यांचे लक्ष राहणार आहे. धन्यवाद.